जय शिवराय, जय अहिल्या मित्रांनो. आज आपण एक विषय घेऊन आलो आहे, पुणे कारा कारागृहाची जी भरती तिचं अजून कुठलंही ऑफिशियल नोटिफिकेशन आलेलं नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, मुंबईची जी लेखी परीक्षा आलेली, लेखी परीक्षेमध्ये मुंबई चालक शिपाई, त्याच्यानंतर मुंबई जिल्हा शिपाई आणि कारागृह शिपाई याचे पेपर बाकी आहेत. तर अशी म्हणजे नाही का, आता इलेक्शन पण पार पडलं आहे, वीस तारखेला आपण सगळ्यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्याच्यानंतर आता तेवीस तारखेला काल रिझल्ट पण लागले, कोण कुठं आमदार झाले, ही सगळी सद्यस्थिती परिस्थिती असताना महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीचे पेपर पेंडिंग आहे, सगळ्यांना माहिती आहे. आता परवा दिवशी आम्ही पुणे कारागृहाच्या ऑफिशियल तिथं ऑफिसला कॉल केला होता. त्यांना विचारण्यात आलं की ही जी कारागृहाची जी पुणेची पुणे कारागृहाची जी भरती प्रक्रिया आहे ही म्हणजे लांब न्यूज जाणार आहे का बाबा, किंवा याचं ग्राउंड का घेतलं गेलं नाही याच्या आधी, किंवा आता परत घेतलं जाईल का नाही जाईल. तर त्यांच्याकडून म्हणजे नाही का असं सांगितलं जातं आहे की पुणे सिटी पुणे सिटी पोलीस का पुणे कारागृहाचं ग्राउंड घेणार होते. आणि म्हणजे मागच सांगितलं होतं, कारण पुणे सिटीनीच पुणे सिटी पोलिसांनीच पुणे चालकचे ग्राउंड घेतलेले होते आणि ते मोकळं झाल्यानंतर लगेच आता पुणे कारागृहाचे ग्राउंड घेणार होते, पण ते काही अजून घेतलेले नाही. आणि आता म्हणजे नाही का मागं मी तुम्हाला एक व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुमचे पुणे सिटीचे पोलीसच तुमचं कारागृहाचं ग्राउंड घेणार आहे, हे एकदम खरं आहे. पुणे सिटीचे पोलीसच तुमचं ग्राउंड घेणार आहे. आणि परवा दिवशीच्या कॉलनुसार असं कळलं आहे, तिथं आपलेच एक सहकारी मित्र आहे त्यांच्याकडून असं कळलं आहे का आता नवीन सरकार स्थापन होते आज किंवा उद्या या दोन दिवसात. म्हणजे तुमच्यासाठी एकदम अत्यंत गुड न्यूज आहे, शुभ न्यूज आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की ह्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजे नाही का मी तुम्हाला आधीच्या पण व्हिडिओमध्ये म्हटलं होतं, मुंबईचा पेपर हा पहिल्या आठवड्यामध्ये आठ तारखेला किंवा तीन तारखेला याचं एक तुम्हाला म्हणजे बैठक व्यवस्थेचं एक नोटिफिकेशन येऊन जाईल. तुम्ही टेलिग्राममध्ये तुम्हाला भेटून जाईल, कुठं दुसरीकडे शोधण्याची ग गरज नाही तुम्हाला. किंवा आठ तारखेच्या पुढं जास्तीत जास्त आठ आठच तारीख पकडता येईल आपल्याला. आठ तारखेपर्यंत तुम्हाला बैठक व्यवस्थेचं शेड्यूल कळून जाईल की नाही का मुंबईच्या पेपरचं. आता मुंबईचा पेपर शंभर टक्के आठ तारखेच्या आसपास होणार आहे, त्याच्यामुळे सगळ्या पोरांनी आपापला अभ्यास करा. कुठेही यूट्यूब चॅनलवाले कसं झालंय, कोण काय सांगतंय कोण काय सांगतंय, कोणाच्या भर कोणावरही भरोसा ठेवू नका आणि उगाच गाफील राहू नका, म्हणजे नाही का गाळा राहू नका. तुम्ही तुमचा अभ्यास करत राहा. दिवस थोडे राहिलेत, चार पाच दिवसच तुमच्याकडं याच्यासाठी राहिलेत, म्हणजे नाही का तुमचा बैठक व्यवस्थेचा निर्णय होऊन जाणार आहे. त्याच्यानंतर आता हे जे मंत्रिमंडळ स्थापन झाले, हे मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर लगेच हे करणार आहे, तुमचं पोलीस भरतीचा मुद्दा लगेच जो पेंडिंग आहे पेपरचा तो हे होणार आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची अशी जी न्यूज आहे ती म्हणजे आता पंचवीस हजार महिलांची जी लेखी परीक्षेचा जो मुद्दा माग मागच्या महिन्यामध्ये एकनाथ शिंदेंनी, जो आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी मुख्यमंत्री, आता नवीन कोण होतील माहीत नाही, त्यांनी मांडला होता आणि ते खरं आहे, एकदम अत्यंत खरी न्यूज आहे. कारण सायबर कॉप्समध्ये पण महिला येऊ इच्छित आहेत आणि पुरुष पण येऊ इच्छित आहेत पोलीस कॉन्स्टेबल. तर तिकडं पण जवळपास ऐंशी हजार वॅकन्सी फिल होणार आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं एक हजार विद्यार्थ्यांना आपल्या लेक्चरमध्ये सायबर कॉप्ससाठी फ्री लेक्चर भेटणार आहे एक जानेवारीपासून. कारण आता लगेच तर नाही आहे, पण एक जानेवारीपासून लिंक चालू होणार आहे. आपलं इथिकल हॅकिंगचं जे ॲप आहे ते तुम्ही सगळ्यांनी डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्याची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. ह्या संधीचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी फायदा घ्यायचा आहे. त्याचनंतर मी तुम्हाला आता पेपरची तर अपडेट दिलीच आहे, कारण आठ नऊ तारखेपर्यंत तुमचा पेपर होणार आहे. पुणे कारागृहाचं टेन्शन घेऊ नका, प्रॅक्टिस करत राहा. एकवीस तारखेच्या आसपास तुमचं ग्राउंड होण्याचे चान्सेस आहे डिसेंबरला बरं का, एकवीस डिसेंबरला शंभर टक्के. म्हणजे मी तुम्हाला एक अंदाज नाही सांगत आहे, माझाच एक सहकारी मित्र पुणे कारागृहाला तिथं पोलीस आहे, त्याच्याकडून ही अपडेट भेटलेली आणि आपण त्याच्या मा सांगण्यानुसार आपण आर टी आय पण दाखल केलेला आहे. आर टी आयचं उत्तर येण्यासाठी आपल्याला कमीत कमी आठ ते नऊ दिवस जातील, पण तोपर्यंत त्याने सांगितलेले जे अपडेट हे मानूनच आपण प्रॅक्टिस करावी. प्रॅक्टिसमध्ये खंड पडू देऊ नये. आता असं झालेलं आहे बऱ्याचशा मुलांनी म्हणजे नाही का प्रॅक्टिस सोडलेली आहे. एक दोन महिने होत आले जवळपास, बाकीच्या जिल्ह्यांच्या एक्झाम वगैरे झालेले आहेत पोलीस भरतीच्या, आणि जे पुणे कारागृहासाठी जे पेंडिंग आहेत, जे प्रामाणिक मुलं आहेत ते अजूनही हे करतात आहेत, अभ्यास करतात आहेत आणि पुणे कारागृहासाठी त्यांची प्रॅक्टिस चालू आहे ग्राउंडचं फिजिकल. तर असं करू नका, फिजिकल वगैरे बंद करू नका, तुमचं फिजिकल वगैरे व्यवस्थित चालू ठेवा. मी तुम्हाला एवढंच सांगेन, व्यवस्थित फिजिकल चालू ठेवा. एकवीस डिसेंबरला तुमचं चान्सेस आहे नाही का हे होण्याचं, पुणे कारागृहाचं ग्राउंड होण्याचं. त्याचबरोबर तुमचा पेपर पण आठ तारखेला होणार आहे, त्यामुळं अभ्यास व्यवस्थित करा. तुम्हाला माझ्याकडून आणि माझ्या cyber cop S P N YouTube चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. तसंच जर तुम्हाला म्हणजे नाही का आता असं हे बघण्याची गरज नाही कुठं वृत्त वृत्तपत्र वगैरे की पोलीस भरतीचा पेपर केव्हा होणार आहे, किंवा तुम्हाला यूट्यूब चॅनलवर सर्च करायची गरज नाही कुठल्या. ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला सगळे असे बेनिफिट भेटून जातील आणि जी अपडेट आहे इम्पॉर्टंट अशी ती तुमच्यापर्यंत शंभर टक्के ह्याच चॅनलच्या माध्यमातून येऊ शकते. एवढं तंतोतंत तुम्हाला मला तरी वाटत नाही कोणी सांगत असेल पोलीस भरती संदर्भातली जी अपडेट असेल ती. मी माझे जेवढे प्रयत्न आहे तेवढे पुरेपूर करतोय आणि आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं प्र काम करतोय. यासाठी एक सबस्क्रायबर करणं ही काही लई मोठी गोष्ट नाही, करून घ्या. आणि मी तर थांबतोय, व्यवस्थित अभ्यास करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.